मित्रांनो, आज जी मी चर्चा करणार आहे तुमच्यासोबत ती म्हणजे हिंदूंना जागा करण्यासाठी. हिंदू जागृत व्हायला पाहिजे आणि ती वेळ, ती परिस्थिती आज आलेली आहे. पण हिंदूंची एकता, एकजुटता दिसून येत नाही. पण आता हळूहळू हिंदू जागृत होतोय. मित्रांनो, काश्मीरमध्ये जे काय घडलं, हत्याकांड झालं, शिरच्छेद झालं, काश्मीरी हिंदूंना तिथून पळावं लागलं, पलायन करावं लागलं. म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर बघा किती गंमत आहे. मुसलमानांनी काय केलं, आपल्याला हिंदूंबरोबर राहता येणार नाही, आम्ही हिंदूंबरोबर राहू शकणार नाही, त्यांच्याशी आम्ही त्यांचे आणि आमचे संस्कार, संस्कृती, विचारधारा वेगळी आहे, तर आम्हाला स्वातंत्र्यानंतर आम्हाला एक वेगळं राष्ट्र हवं. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. परत एकदा मुरबाड तालुक्यामधूनच बोलतोय. हे बघा सूर्योदय, पाठीमागे सूर्योदय हो, बघा सूर्य दिसतोय, सूर्योदय बघा. शुभप्रभात मित्रांनो. आज जी मी चर्चा करणार आहे तुमच्यासोबत ती म्हणजे हिंदूंना जागा करण्यासाठी. हिंदू जागृत व्हायला पाहिजे आणि ती वेळ, ती परिस्थिती आज आलेली आहे. आणि ती परिस्थिती तुम्हाला सांगून समजावून देताना मी एक उदाहरण देणार आहे, ते आहे फ्रान्सचं. हिंदूने जागा व्हा, हिंदूनो जागे व्हा, रात्र वैऱ्याची आहे. आता भारतामध्ये जी काय परिस्थिती सुरू आहे, जी काय दिसते तुम्हाला, राजकीय परिस्थिती म्हणा किंवा धार्मिक परिस्थिती म्हणा, ती गेले कित्येक वर्ष तुम्ही अनुभवली असेल, कित्येक वर्ष त्याची तुम्हाला अनुभव मिळाला असेल. अगदी काश्मीरपासून केरळापर्यंत, महाराष्ट्रामध्ये, UPमध्ये. मित्रांनो, हे जे धर्म आहेत आपले, हे सगळे राजकीय धर्म आहेत, पण मूळ धर्म आहे याचा वारंवार उल्लेख केला आहे तो म्हणजे सनातन धर्म, आणि तो समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, फ्रान्समध्ये असं काय घडलं आहे, फ्रान्समध्ये असं काय घडलं आहे हे पण समजून घेणं गरजेचं आहे. त्याचा उल्लेख करणं मला महत्त्वाचा वाटतो आहे. तर फ्रान्समध्ये एका शिक्षकाचा गळा चिरला गेला आणि तो गळा चिरण्याच्या मागचा उद्देश काय होता, तर त्याने मोहम्मद पैगंबर याच्यावरती एक कार्टून बनवलं होतं.
आणि ह्या कार्टूनमुळे त्याचा गळा चिरण्यात आला होता. पण फ्रान्स सरकारने त्याच्या अंतिम संस्काराच्या दिवशी आणि त्याला हे दिलं आहे, श्रद्धांजली दिली आहे. फ्रान्सचे जे राष्ट्राध्यक्ष आहे त्यांनी स्वतः उठून त्या आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून त्यांनी अभिवादन केलेलं आहे. ज्यावेळी अंतिम संस्कार होत होता त्यावेळी ते जागेवर उठलेत. आणि आता काय परिस्थिती आहे तिथे, तर मुसलमानांवरती बंदी आणण्याचा प्रयत्न केला जातो आहे. तिकडे मुल्ला मौलवीवरती बंदी आणण्याचा प्रयत्न केला जातो आहे. त्यांच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्यांच्यावरती बंदी आणण्याचा प्रयत्न केला जातो आहे. आणि ह्याला साथ कोण देतो आहे, तर फ्रान्सची जनता. मित्रांनो लक्षात घ्या, जनतेचा सर्वात बहुमोलाचा वाटा असतो. जर जनता एखाद्या सरकारच्या मागे जर उभी असेल, ठाम उभी असेल, तर त्याचा त्या सरकारमधला जो हे असतो, प्रमुख असतो, अध्यक्ष असेल, पंतप्रधान असेल, आणखीन कोणीही असेल, तर तो न डगमगता, न घाबरता, न मागे पुढे करता निर्णय घेतो, ठोस निर्णय घेतो. आणि त्यासाठी आता भारत सरकारच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे ठामपणे. आता जी पावलं भारत सरकार नरेंद्र मोदीजी उचलत आहेत त्याच्यानंतर तुमच्या लक्षात एक गोष्ट आली असेल, ते म्हणजे बऱ्याचशा इतिहासात जे काय दडपून ठेवलं होतं, गाडून ठेवलं होतं, ते बाहेर पडते. त्या सर्व गोष्टी आता बाहेर पडत आहेत. मोगलांचं जे इतिहास आणि त्यांचा गुणगौरव केला जात होता तो बाहेर पडला. त्याच्यात काय तथ्य आहे, किती सत्यता आहे, हे आता समजून येते. आता ही गोष्ट का समजून येतोय, तर नरेंद्र मोदीजींनी घेतलेले इनिशिएटिव्ह, त्यांनी घेतलेले निर्णय. पण आता नरेंद्र मोदीजी या सरकारला किंवा भाजपाच्या सरकारला पाठिंबा देण्याचा हे कोणाचं आहे, कर्तव्य कोणाचं आहे, तर नागरिकांचं. मित्रांनो, इथे बहुसंख्यकाने हिंदू आहेत, पण हिंदूंची एकता, एकजुटता दिसून येत नाही. पण आता हळूहळू हिंदू जागृत होतोय. मित्रांनो, काश्मीरमध्ये जे काय घडलं, हत्याकांड झालं, शिरच्छेद झालं, काश्मीरी हिंदूंना तिथून पळावं लागलं, पलायन करावं लागलं. म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर बघा किती गंमत आहे, मुसलमानांनी काय केलं, आपल्याला हिंदूंबरोबर राहता येणार नाही, आम्ही हिंदूंबरोबर राहू शकणार नाही, त्यांच्याशी आम्ही त्यांचे आणि आमचे संस्कार, संस्कृती, विचारधारा वेगळी आहे, तर आम्हाला स्वातंत्र्यानंतर आम्हाला एक वेगळं राष्ट्र हवं.
वेगळा देश हवा आणि त्यांनी तो मागून घेतला अगदी हट्टपणा करून. लक्षात घ्या, म्हणून ते काय म्हणतात, लडके लिया पाकिस्तान हा हसके लेंगे हिंदुस्तान. मित्रांनो, ही साधी निव्वळ बतावणी नाही आहे किंवा बोलाची कडी आणि बोलाचा भाग नाही आहे, हे वास्तव आहे आणि हे कटू वास्तव आहे. हे जोपर्यंत हिंदू धर्मीय समजून घेत नाही, जाणून घेत नाही, त्याची उकल होत नाही त्याला, तोपर्यंत ही परिस्थिती अशीच राहणार आणि बिकट होत जाणार. मित्रांनो, स्वतंत्र भारतामध्ये जर हिंदूंना एखाद्या राज्यातून पलायन करावं लागते म्हणजे किती दुर्दैवी गोष्ट आहे ही, किती दुर्दैवी गोष्ट आहे आणि किती आपल्याला काय म्हणतो शर्मसार करणारी गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला शर्मसुद्धा वाटली नाही असं म्हणावं लागेल. आपण किती बिनडोक आहोत, आपण किती मूर्ख आहोत आणि आपण किती शंड आहोत. ही शंडत्वाची आपली वृत्ती आपण दाखवतोय. मित्रांनो, सहिष्णुता सहिष्णुता एका मर्यादेपर्यंत ठीक आहे, त्याच्यानंतर काय? सहिष्णुता ही एखाद्या मर्यादेपर्यंत ठीक आहे, त्याच्या पुढे काय? धर्मनिरपेक्षता ही गोष्टच अस्तित्वात नाही, कारण धर्म एकच आहे, तो म्हणजे सनातन धर्म. बाकीचे जे धर्म आहे, मी जे आता हिंदू हिंदू म्हणतोय, हिंदू धर्मसुद्धा हा धर्म नाही आहे. हिंदू धर्मसुद्धा हा धर्म नाही आहे, तो काय आहे तर राजकीय धर्म आहे. लक्षात घ्या, ज्या धर्माला आपण, ज्या धर्माचा उल्लेख करतो आपण धर्म धर्म म्हणून, ती धारण करणारी गोष्ट नाही आहे हिंदू धर्म. हिंदू धर्म हा राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा आहे, राजकीयदृष्ट्या त्याला हे आहे, महत्त्व आहे. म्हणून मी म्हणालो सगळे सनातनी आहेत, अगदी प्रत्येक जीवजंतू सनातनी आहे, प्रत्येक प्राणी मात्र सनातनी आहे. असो मित्रांनो, हा विषय इथे चर्चा करण्यासारखा नाही आहे. सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी त्याची हितंभूत माहिती दिलेली आहे, त्याच्यावरती मी चर्चा केलेली आहे. तुम्हाला जर तो समजून घ्यायचा असेल तर तुम्ही तो सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन सनातन काय आहे समजून घेऊ शकता. इथे महत्त्वाचा विषय काय तर हिंदू धर्म राजकीयदृष्ट्या हा सबल होणं गरजेचं आहे. आता सबल होण्यासाठी काय आवश्यकता आहे तर हिंदूंमध्ये एकात्मता येणं गरजेचं आहे, ते एकत्र येण्याचं गरजेचं आहे. जाती जमातीमध्ये जी वाटणी केली जाते, राहुल गांधी जी मागणी करतायत जातीमध्ये दोफाड करण्याचा प्रयत्न केला जातो आहे, विभाजन करण्याचा प्रयत्न केला जातो आहे राजकीयदृष्ट्या, की कुठल्या जातीला किती महत्त्व दिलं पाहिजे, कुठल्या जातीला किती महत्त्व देणं गरजेचं आहे, याच्यावरती जी चर्चा रंगवली जाते आणि संसदेत उभे राहून त्यांनी ती घोषणाच केलेली आहे की मी हा सर्वे जातीनिहात हा सर्वे मी करूनच दाखवणार. म्हणजे काय करणार ते, जातींमध्ये विभाजन करण्याचा त्यांनी जो घाट घातला आहे तो सक्सेस करणार. मित्रांनो लक्षात घ्या, कारण ह्या जाती ह्या अस्तित्वातच नाही आहेत, कुठल्याही जाती अस्तित्वात नाही आहे. आपण ह्या इंग्रजांनी उभ्या केलेल्या जाती आहेत का, तर त्यांनासुद्धा देशावरती राज्य करायचं होतं. ह्या इंग्रजांनी निर्माण केलेल्या जाती आहेत, त्यांना ह्या देशावरती राज्य करायचं होतं. त्यांनी हे विष पेरलेलं आहे आणि हे विष काँग्रेस तसंच पुढे पाजत राहिली. कारण काँग्रेस हा पक्ष मुळात जो निर्माण झाला आहे किंवा स्थापन झाला आहे त्याचा स्थापनकर्तासुद्धा कोण आहे, तर इंग्रज आहे. मित्रांनो, हा इतिहास माहीत असताना आपण डोळेझाक का करतोय? मोहनदास करमचंद गांधी सारखी भ्रष्ट व्यक्ती जगात कुठे नसणार, कारण सर्वात मोठा भ्रष्टाचार म्हणजे बुद्धिभ्रष्टाचार. आणि या मोहनदास करमचंद गांधींनी फक्त बुद्धिभ्रष्टाचार केला, भूलथापा दिल्या, संभ्रम निर्माण केला, दिशाभूल केली. अहिंसा परमोधर्म हा अर्धावट सांगितला आपल्याला, त्याचा पुढचा सांगितलं नाही. मग धर्महिंसा म्हणजे या धर्माला जोडून जर हिंसा आहे ती का केली जाते? धर्माच्या संरक्षणासाठी. मग हा जो पूर्ण श्लोक आहे ना, हा सुद्धा समजून घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट तर रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम, त्याच्यानंतर ईश्वर अल्लाह तेरो नाम नाही आहे, ती प्रार्थनाही समजून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे, जरासं मेहनत घ्या समजून घ्यायची. सर्वच ऐकून घ्या, ऐकायची तुम्हाला सवय झाली आहे, थोडंसं सर्चसुद्धा करा. गुगलवरती बऱ्याचशा गोष्टी मिळत आहेत, लायब्ररीमधून तुम्हाला बऱ्याचशा पुस्तकं वाचायला मिळतील. इतिहास समजून घ्यावा लागेल, खरा इतिहास काय आहे. असो मित्रांनो, जर हा इतिहास जर आपण समजू शकलो नाही, आता शिवाजी महाराजांच्या काळातला इतिहास सोडून द्या किंवा इंग्रज येऊन गेले त्याचा आपण इतिहास सोडून घ्या, भारत स्वातंत्र्य झाल्यानंतरचा इतिहास तुम्ही जरा बघा ना उलगडून. मी जास्त मागे जायला बघत नाही, 70 वर्षामधला इतिहास तुम्हाला मी पाहायला सांगतोय, तो समजून घ्यायला सांगतोय. तो इतिहास जर तुम्ही बघितलात, तो इतिहास जर समजून घेतला तर तुम्हाला काय दिसून येईल, काय दिसून येईल? हिमाचलमध्ये काय घडते, तिथे हिंदू आता नगण्य झाला आहे.
काश्मीरमधून तो नगण्य झाला आहे. काश्मीर खोऱ्यामधून, जम्मूमध्ये आहे पण काश्मीर खोऱ्यामधून तो नगण्य झाला आहे. केरळामधून तो नगण्य होत चालला आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता ती गोष्ट दिसते. मी महाराष्ट्रामधून बोलतो आहे म्हणून महाराष्ट्रामध्ये सुद्धा ती गोष्ट दिसून येते. म्हणजे तुम्ही विचार करा ना, काय अवस्था आहे. मी आताचा इतिहास, 70 वर्षापूर्वीचा इतिहास, 70 वर्षाचा इतिहास सांगतोय, पूर्वीचा नाही, 70 वर्षाचा इतिहास. मग जागे व्हा, शंडपणा सोडा, लांगून चालन सोडा, चाटुगिरी सोडा, हुजरेगिरी सोडा, गुलामगिरी सोडा. काँग्रेसने फक्त हीच गोष्ट केली, गुलाम बनवून ठेवला, गुलाम बनवून ठेवलं इतके वर्ष. कारण तो इंग्रजांनी स्थापन केलेला पक्ष, हा इंग्रजांनी स्थापन केलेला पक्ष कसा वागणार? इंग्रजाप्रमाणेच वागणार ना. तुम्ही त्याच्याकडून कशी का अपेक्षा करता की काँग्रेसने देशाचा विचार केला पाहिजे, ह्या जनतेचा विचार केला पाहिजे, नागरिकांचा विचार केला पाहिजे. त्यांना नागरिकांचा, जनतेचा विचारच करायचा नाही, कारण त्यांची वृत्ती कशी आहे, इंग्रजी, इंग्रजांची. म्हणून मी त्यांना म्हणतो काँग्रेस हा इंग्रजांचा नाजायज अवलाद आहे. ती त्यांनी जन्माला घातली काँग्रेस, आणि त्याच्या खंदा समर्थक म्हणजे कोण, त्यानंतरचा तो मोहनदास करमचंद गांधी. मित्रांनो, जर त्यांनी भारत फाळणीच्या वेळी प्रतिज्ञा केली होती, भीष्म प्रतिज्ञा केली होती की ह्या भारताची जर फाळणी झाली तर ती माझ्या मृतदेहावरती होईल. मग त्याचा मृतदेह पडला का फाळणी झाल्यानंतर ह्या मोहनदास करमचंद गांधीचा? मी एकेरी बोलतोय त्याच्याबद्दल. ही माणूस, ही जी व्यक्ती होती ही सर्वात मोठी वाळवी होती, ह्या देशाला लागलेली सर्वात मोठी वाळवी मोहनदास करमचंद गांधी. त्याचा जर तुम्ही इतिहास बघाल तर तुमच्या लक्षात येईल, त्याची उत्पत्ती बघाल तर तुमच्या लक्षात येईल त्याची उत्पत्ती कुठून झाली, कशी झाली. मित्रांनो, मोहनदास करमचंद गांधी असो किंवा नेहरू असो, जवाहरलाल नेहरू, आता यांची उत्पत्ती कुठून झाली आहे, त्यांचे पूर्वज कोण आहेत, जरा बघा, शोधून बघा, वास्तव तुमच्यासमोर येईल. आणि ते वास्तव कटू वास्तव आहे. आणि कटू वास्तव हे नेहमी कटूच असते, सत्य हे नेहमी कटू असते. ते पचवणं तेवढं सोपं नसते, ते मान्य करणं तेवढं सोपं नसते. कारण का, आपली बुद्धी भ्रष्ट झालेली आहे. आणि बुद्धिभ्रष्टां जे आहेत, बुद्धिभ्रष्ट जे आहेत आणि ते कधीही बदलणार नाहीत, कारण त्यांना फक्त बुद्धीचा भ्रष्टाचार करून स्वतःचा हित, स्वतःचा स्वार्थ, स्वतःचा मतलब साध्य करायचा आहे. म्हणून मी ही फ्रान्सची गोष्ट सांगितली, एक उदाहरण दिलं. फ्रान्सची जनता, फ्रान्सचे नेते जागृत झालेत. मग जे हे विरोधक आहेत, भारतीय जनता पार्टीचे विरोधक, नरेंद्र मोदीजींचे विरोधक, मग ते भारतीय जनता पार्टीमधले सुद्धा आहेत, असं नाही की ते काँग्रेसचेच आहेत किंवा इतर पक्षाचे आहेत. भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा असे अनेक विरोधक आहेत जे स्वार्थी मतलबी आहेत. त्यांचेसुद्धा मुखवटे उतरवणं गरजेचं आहे, त्यांचेसुद्धा खरे चेहरे समोर आणणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल फक्त भारतीय जनता पार्टी आणि या पार्टीमधले प्रत्येक नेता प्रामाणिक आहे, वास्तववादी आहे, सत्य आहे, नाही मित्रांनो. भारतीय जनता पार्टीमध्ये असे मुखवटे धारण केलेले सुद्धा अनेक नेते आहेत. त्यांनाही समजून घेणं गरजेचं आहे, त्यांनाही ओळखणं गरजेचं आहे. काँग्रेसमध्ये सुद्धा देशावरती प्रेम करणारे, राष्ट्रावरती प्रेम करणारे नेते आहेत, इतर पक्षांमध्ये सुद्धा आहेत. पण ह्या नेत्यांनी आता जागा होणं गरजेचं आहे. त्या पक्षापेक्षा, त्या काँग्रेसपेक्षा, त्या समाजवादीपेक्षा, त्या बहुजन पार्टीपेक्षा, त्या तृणमूल काँग्रेसपेक्षा देश महत्त्वाचा आहे. मी त्या नेत्यांनाही आव्हान करतोय की त्यांनी जागं व्हा. मित्रांनो, ते जर नेते जागे झालेत, जे देशभक्त आहेत, राष्ट्रभक्त आहेत, भारताच्या नागरिकांचा विचार करतात, देशाच्या नागरिकांचा विचार करतात, ते जर जागे झालेत आणि त्यांनी जर निर्णय घ्यायला सुरुवात केली आणि ते जर एकत्र आलेत, त्यांनी जर एकी दाखवली, तर नक्कीच हे सगळे प्रश्न सुटायला सुरुवात होतील. हे जे काय घडते, काश्मीरमध्ये घडलं, तो नरसंहार झाला, हत्याकांड झालं, आई बहिणींची इज्जत लुटली गेली. आता बघा ना, बांगलादेशमध्ये साधी सरळ गोष्ट आहे, बाजूलाच उदाहरण आहे बांगलादेशमध्ये, अगदी नुकतं ताजं उदाहरण. सत्ता परिवर्तन झालं आणि सत्ता परिवर्तन करणारे कोण? सत्ता परिवर्तन करणारे कोण होते? तर तिथले विद्यार्थी, विद्यार्थ्यांनी केलेले आंदोलन. मित्रांनो, ते तुम्हाला विद्यार्थ्यांचं आंदोलन दिसलं का? वाटतंय का? विश्वास ठेवलात का तुम्ही? जर विद्यार्थ्यांचं आंदोलन होतं, मग तिथे हिंदूंची जी हत्या करण्यात आली, त्यांची घरं लुटली गेलीत, हिंदूंची हत्या करण्यात आली, घरं लुटली गेलीत, आया बहिणींची इज्जत लुटली गेली, मंदिरं फोडली गेली, ह्याच्या मागे कारण काय होतं मग? मग ते आरक्षण होतं का? ते आरक्षण होतं का? तर नाही मित्रांनो. तोच प्रकार भारतामध्ये सुद्धा चालवण्याचा प्रयत्न केला, अगदी महाराष्ट्रात सुद्धा आरक्षणाच्या नावाखाली.
म्हणजे तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, काय अवस्था आहे, काय परिस्थिती आहे. आरक्षणाच्या नावाखाली काय करण्याचा प्रयत्न केला जातो आहे, काय घडवण्याचा प्रयत्न केला जातो आहे, काय साध्य करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. मनोज जरांगे काय करत होता? शेतकऱ्यांच्या नावाखाली हे आंदोलन झालं, काय साध्य केलं, काय शेतकऱ्यांचं भलं झालं, काय वास्तव आहे, हे समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून मी काय म्हणतोय, मतदार राजाला जागा व्हायला सांगतोय. फक्त हिंदूंनाच नव्हे, फक्त हिंदूंनाच नव्हे तर मतदार राजांना. आता जे मुसलमान राष्ट्रभक्त आहेत, मी असं म्हणत नाही की सरसकट मुसलमान देशद्रोही आहेत, पण मित्रांनो त्या मुसलमानांमध्ये राष्ट्रभक्त असलेले फक्त 5 ते 10% असतील. ही काय संख्या आहे मुसलमानांची, 5 ते 10%. बाकीच्यांना फक्त इस्लाम हवा आहे, फक्त त्यांना जिहादच करायचं आहे, त्यांना गजवा हिंदच करायचं आहे, त्यांना ह्या पृथ्वी तलावरती फक्त इस्लामचं साम्राज्य उभं करायचं आहे. त्यांना त्याच्या बाकीच्यांशी काही मतलब नाही. त्या तथाकथित धर्माला त्याला मोठं करायचं आहे, ते म्हणजे इस्लाम, मुसलमान, मुस्लिम धर्म. आता जागे व्हा. परत ख्रिश्चनांनासुद्धा काय करायचं नाही आहे, ख्रिश्चन धर्म हा तथाकथित धर्म, त्यांनासुद्धा काय करायचं नाही आहे, त्यांना फक्त ईसाई धर्म, ख्रिश्चन धर्म या जगावरती लादायचं आहे. फक्त हिंदू धर्मी जो आहे ना, तो शंडासारखा घरात बसला आहे. हिंदू धर्मी फक्त शंडासारखा घरात बसला आहे. मी तुम्हाला सांगत नाही की हिंदू धर्म पसरवा म्हणून, पण हिंदू धर्मियांनी आता जागा होणं गरजेचं आहे. कमीत कमी आपलं अस्तित्व टिकवण्याची गरजेचं आहे. ह्या जगावरती हिंदू धर्म स्थापन करण्याची आवश्यकता नाही, कारण आपण सनातनी आहोत आणि प्रत्येक जीव सनातनी आहे. मग हे पूर्ण विश्व सनातनी आहे, ह्या वसुंधरेवर तो प्रत्येक जीव हा सनातनी आहे. मग हिंदू धर्म प्रस्थापित करण्याची आवश्यकता नाही आहे. आपण हिंदू आहोत, हीन गोष्टीपासून दूर राहणे गरजेचं आहे. पण ते करताना अधर्माचा नाश करणं गरजेचं आहे, अधर्माला चिरडणं गरजेचं आहे. म्हणून ते महाभारत घडलं. आजही महाभारत होते आहे, धर्म आणि अधर्माची लढाई होते आहे. तर अधर्म्यांना शोधून मग तो सामान्य नागरिकामधला असू दे, तो गुलाम चाटुकार सतरंजी हंतारणारा असू दे किंवा नेत्यामधला असू देत किंवा कुठल्याही तथाकथित धर्मामधला असो, त्यांना निरखून पारखून शोधून त्यांचा समूळ नष्ट, त्यांना समूळ नाश करणं गरजेचं आहे त्यांच्या विचारधारेचं. जर त्याची विचारधारा बदलत नसेल तर त्याचं अस्तित्व संपवणे गरजेचं आहे. आता कसं संपवायचं, काय संपवायचं, त्याच्यामागे न्यायालय आहे, न्यायालयीन कारवाई करू शकतो, त्याला आपण रोखू शकतो. गळा चिरायची आवश्यकता नाही. सर तनसे जुदा, सर तनसे जुदा, काही आवश्यकता नाही. न्यायालयाने आपण रामराज्य स्थापन केलं, राम मंदिर बनवलं, 370 कलम आपण हे केलं, रद्दबाबल ठरवलं न्यायालयामध्ये राहून, जे संविधान आहे संविधानाचा वापर करून. पण त्यासाठी जनतेने उभं राहणं गरजेचं आहे. ज्या प्रकारे फ्रान्सची जनता आता उभी राहिली आहे, ज्या प्रकारे फ्रान्समध्ये जे आंदोलन दिसून आलं, रस्त्या रस्त्यावरती जनतेने त्या कार्टूनचं ते छायाचित्र घेऊन ते फिरलेत, बॅनर लागलेत, बऱ्याचशा गोष्टी घडल्या. मित्रांनो, समजून घेणं गरजेचं आहे. जागे व्हा, जागे व्हा, रात्र वैर्याची आहे. म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. बघा तुमच्यापर्यंत पोचतात काय माझ्या व्यथा, माझे विचार, वास्तव सत्य. वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.